नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत वारकरी भक्तांसाठी खास विठ्ठल रूख्मिणी उखाणे. पंढरपूरमध्ये आहे रखुमाई आणि विठोबा, रावांचे नाव घेते कार्यक्रमाला आली शोभा. माऊली रूप तुझे आहे गोड, तुझ्या नामात मी आहे दंग, रावांचे नाव घेते विठुराया तुझ्यामुळे आहोत आम्ही संग. संत ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, रावांचं नाव घेते सर्वजण म्हणा pandurang जय हरी. विठुराया तुझ्या भक्तीत विसरले मी सर्व दुःखाचे भार, रावांचे नाव घेते आमची तुझ्यावर श्रद्धा आहे अपरंपार. खोक्यात खोके खोक्यात कपबशी, रावांचे नाव घेते आज आहे आषाढी एकादशी. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, राव आणि माझा दिवस जात नाही विठुराया तुझ्या नावाविना. चुका माझ्या देवा घेरे तुझ्या पोटी, रावांचे नाव घेते देवा तुझे नाव नेहमी आमच्या ओठी. धन्यवाद.